धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. रामकृष्ण हरी. आज जगाच्या पाठीव ज्यांचा आदर्श घेतला जातो असे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख कुठेतरी आपल्या मातृभूमीवर, आपल्या मायभूमीवर जिथं छत्रपतींचा जन्म झाला तिथं जर त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख होत असेल तर ही महाराष्ट्रासाठी खूप निंदजनक बाब आहे. आपल्या सगळ्याला माहित आहे की आज जगाच्या म्हणजे देशाच्या बाहेर देखील छत्रपतींना दैवत मानलं जातं आणि जिथं छत्रपतींचा जन्म झाला त्या महाराष्ट्रात जर छत्रपतींच्या नावानं एकेरी उल्लेख करून जर संघटना चालवली जात असेल तर ही आपल्यासाठी खूप अपमानजनक गोष्ट आहे. खास करून जे छत्रपतींचं मावळ आहे आपण त्यांच्यासाठी तर लाजिरवाणी गोष्ट आहे की आपल्या राजाचा अवमान आपल्या समोर रोज वेळोवेळी केला जातो आणि आपण काहीही करू शकत नाही. काल म्हणजे आपण जर खऱ्या अर्थाने पाहिलं तर ज्या पद्धतीनं संभाजी ब्रिगेड संघटना या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे तर त्यांचं पहिलं कार्य तर हीच आहे की इतिहासाची मोडतोड करणं आणि इतिहासाचं विद्रुपीकरण करणं. आजपर्यंत संभाजी ब्रिगेडनं जे कार्य केलं ते आपल्या सगळ्यांना माहित आहे, पण अजून मी तुम्हाला एक रिमाइंडर म्हणून सांगतो की संभाजी ब्रिगेडने ज्या ज्या वेळेस त्यांचा राज्यस्तरीय मेळावा लावलाय, राज्यस्तरीय अधिवेशन घेतले, त्या त्या वेळेस त्यांच्या मेळाव्यामध्ये कोणीतरी एक, जसं तो महानवर असेल, जसं तो बनबडे असेल, यांनी नेहमी आपल्या देवी देवतांवर किंवा आपल्या फ्रीडम फायटर म्हणजे ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं प्राण घालवले अशा व्यक्तींवर नेहमी हल्ला केलेला आहे. हल्ला म्हणजे शाब्दिक हल्ला. असं काहीतरी वाचाळ बोलायचं की जेणेकरून त्यांनी त्यातून हिंदूंच्या भावना दुखवल्या जातील. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं संघटना सुरू करायची आणि कार्य कुठलं करायचं तर अधर्माचं करायचं, कार्य कुठलं करायचं साथ कुणाला द्यायची तर अधर्माला द्यायची. म्हणजे खऱ्या अर्थानं आज ज्या पद्धतीनं आपल्याला त्या गोष्टीची चीड यायला पाहिजे की अफजल असेल, औरंगे असेल, यांनी महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने कशा पाय पाऊल ठेवलं तर आपल्या छत्रपतींना मारण्यासाठी पाऊल ठेवलं, आपलं स्वराज्य उद्ध्वस्त करण्यासाठी पाऊल ठेवलं. आणि ज्या पद्धतीने ते आले, जसे आले तसे त्यांनी ज्या ज्या गावं लागतील गावाच्या गाव, शहराच्या शहर, मंदिराच्या मंदिरं उद्ध्वस्त केली आणि इथं येऊन आपल्या आया बहिणींची इज्जत लुटली.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज जर छत्रपती नसतं तर तुमचं आमचं काय हाल असतं ते तुम्ही फक्त एकदा मनाला विचारलं पाहिजे आणि मग त्यानंतर हा निर्णय घेतला पाहिजे की छत्रपतींच्या नावाचा एकेरी होऊन एकेरी उल्लेख होऊन दिला पाहिजे का नाही दिला पाहिजे. आज आपल्याला लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की छत्रपतींचा अवमान थांबवण्यासाठी आपल्याला एक मोर्चा काढावा लागतो. भाऊ, खऱ्या अर्थाने बघितलं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. आपल्या हिंदुस्थानमध्ये एक शीख समाज अल्पसंख्याक समाज आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. तसं पाहिलं तर त्या समाजाचं त्यांच्या इतिहासाप्रती आणि त्यांच्या महापुरुषांप्रती किती प्रेम आहे बघा. एका कार्यक्रमामध्ये राम रहीम बाबाने गुरु गोविंद सिंगांचा पोशाख परिधान करून एक प्रवेश केला, तर शीख समाजाच्या भावना दुखावल्या म्हणून शीख समाजाने रस्त्यावर उतरून जागोजागी निषेध व्यक्त केला. त्या राम रहीमचे ठिकठिकाणी मठ झाले. त्यानंतर आजपर्यंत इतिहासात कधीच शीख समाजाच्या भावना दुखवेल असं कुठलं कृत्य घडलं नाही. आणि आज चार चार दिवसाला कोणतरी एक हरामखोर येतो आणि छत्रपतींचा अवमान करतो. कोण तो छिद्दम, कोण तो कोरटकर, कोण तो सोलापूरकर. अहो, महाराष्ट्रात ह्यांची सोडा आपली देखील लायकी नाही की छत्रपतींना एकेरी उल्लेख करायची. पण ही संभाजी ब्रिगेड जाणून बुजून जाणून बुजून छत्रपतींच्या नावाचा एकेरी उल्लेख करताय. आज खऱ्या अर्थाने जर पाहिलं, आपण असा विचार करू की ज्यावेळेस त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान त्यांच्या संघटनेचं रजिस्ट्रेशन झालं, त्यावेळेस त्यांनी संभाजी ब्रिगेड संघटनेला नाव दिलं. त्यावेळेस कोणाच्या लक्षात आलं नाही, कदाचित त्यांच्या लक्षात आलं नाही असं आपण समजू थोड्या वेळासाठी, आणि त्यांनी संघटनेला नाव संभाजी ब्रिगेड दिलं. पण आता ज्यावेळेस हा उठाव झालाय त्यावेळेस त्यांनी मनाला थोडीशी शरम वाटावी आणि मग ते नाव बदलायला पाहिजे होतं. तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो आप्पा, महाराष्ट्रामध्ये एक आता शिवाजी ब्रिगेड नावाची एक संघटना होती. मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी जसा हा उठाव झाला आणि त्यांना लक्षात आलं की छत्रपती शिवरायांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतोय, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या संघटनेचं नाव बदलून आता छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड केलेलं आहे. मी आपल्या सगळ्याला स्क्रीनशॉट काढलेले, ते स्क्रीनशॉट शेअर करतो. मग ह्यांना काय होतंय, खऱ्या अर्थाने बघितलं तर ह्यांना या ब्रिगेड यांना छत्रपतींविषयी शून्य टक्के प्रेम आहे. खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रामध्ये जो छावा सिनेमा रिलीज झाला, त्या छावा सिनेमानंतर ना महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व सर्व नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं सॉरी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं आपल्या धर्माप्रती जे प्रेम आहे, जे बलिदान आहे ते लक्षात आलं.
की आज त्यांच्या देहाचे हाल हाल झाले. आज आपल्याला एक काटा मोडला, आज थोडं ऊन वाढले तर काही आपल्या बांधवांनी सावली पकडली. ते आपण आता उन्हात कुठं उभं राहायचं, थोडं सावलीला जाऊया. पण खऱ्या अर्थाने एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांचं बलिदान लक्षात घ्या की चाळीस दिवस त्यांना एका खांबाला डांबून ठेवलं होतं आणि चाळीस दिवस रोज त्यांच्या शरीराचा एक पार्ट कापला जायचा किंवा नखे उकडले जायचे, डोळ्यात सळया खुपसल्या जायच्या, जीभ कापली जायची, अंगावर गरम पाणी ओतून चमडी अशी सांडशीनं धरून वडून काढली जायची. त्यावेळेस त्यांच्या वेदना काय असतील. आणि आज म्हणजे त्यावेळेस जर त्यांना तो औरंगजेब म्हणत होता की मुस्लिम धर्म स्वीकार आणि तुझी सुटका कर, पण त्यांनी आपला देह त्यागला पण मुस्लिम धर्म स्वीकारला नाही. असे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज त्यांच्याविषयी म्हटलं जातं की देव देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापरम प्रतापी पराक्रमी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. एवढं होऊनही ज्यांच्यामुळं मंदिरावरील कळस, गोट्यातील गायी आणि घरातील माई सुरक्षित आहे, अशा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने एकेरी एकेरी नावाने संघटनेचा चालवण्याचा अधिकार या संभाजी ब्रिगेडला आहे का? तुम्ही सगळ्यांनी सांगा, आहे का?
नाही.
म्हणून ह्यांच्या विरोधात आपला कडवा विरोध पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या सगळ्यांनी, आज आपण जरी चार असलो, जरी आपण संख्येने कमी असलो तर आत्मविश्वास हरायचा नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सुरुवात केली ती चार मावळ्यांपासूनच केली. प्रभू श्रीरामांनी जी सुरुवात केली ती अधर्माविषयी ती चार वानर सैन्यांनीच केली. आणि पाच पांडवांनी जी सुरुवात केली ती अधर्माविषयी ती चार सौंगड्यांनी सुरुवात केली. अधर्माविषयी धर्माची जी सुरुवात होती युद्धाची ती अशी चार न सुरुवात होती, ती चारशे चाळीस, चारशे चार हजार, चार लाख कधी होतात ते समजत नाही. आजची ही सुरुवात म्हणजे आजची ही झालेली सुरुवात ही संभाजी ब्रिगेडच्या विनाशाची सुरुवात आहे. त्यांनी ही गोष्ट लक्षात घेऊन लवकरात लवकर आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख थांबवावा, अन्यथा येणाऱ्या काळात होणारे परिणाम त्या ब्रिगेडियनला रस्त्यावर फिरू देखील दिलं जाणार नाही. आणि माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे, येत्या काळात आपण ज्या पद्धतीनं आज सरकारला म्हणजे तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन करत आहोत की या संभाजी ब्रिगेडवरील आपल्या छत्रपतींचं नाव आदराने घेतलं जावं, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं, नाही तर यांनी हे नाव बदलून दुसरं कुठलंही ठेवावं. आता या ब्रिगेडियरला कोण सांगणार? म्हणजे त्यांना जर एकेरी उल्लेखच करायचा आहे तर शासनाने यांच्या परवानग्या रद्द कराव्या. ज्या यांच्या संघटनेला परवाना आहे तो परवाना रद्द करावा, अन्यथा महाराष्ट्रात जो उद्रेक होईल याला फक्त जबाबदार शासन आणि संभाजी ब्रिगेड असेल. आपण सर्वांनी इथं आलात वेळ वेळ वेळेत वेळ काढून, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. तसे आभार मानले नाही पाहिजेत, तसे आभार मानले नाही पाहिजेत, कारण छत्रपतींसाठी लढणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आज आपण म्हणजे मी आणि तुम्ही इथं सर्व आलेले हे सगळे शिवराय प्रेमी आणि छत्रपती प्रेमी आहे. आज आपल्या सगळ्यांच्या मनात देवापेक्षाही जास्त आदर कुणाचा असेल तर छत्रपतींचा असेल. मी तर म्हणतो माझ्या बापापेक्षाही जास्त आदर कुणाचा असेल तर छत्रपतींचा असेल. आणि तोच आदर मनात ठेवून आपल्याला हा लढा कायम ठेवायचा आहे. बघू आपण जेवढं प्रेमात होईल तेवढं प्रेमात करू, नाही झालं तर आपल्या छत्रपतींचा गनिमा कावा तर आपल्या नसा नसात आहे. मग जसं देशासाठी भगतसिंगांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, तशी मी छत्रपतींच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, मी देखील फासाव चढील. मग अशी पावलं उचलेल आणि त्या.